नांदेडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना गोळ्या झाडून आपल्या पत्नीची हत्या केली. त्यानंतर तो स्वतः ग्रामीण पोलीस ठाण्यात हजर. अफजल पठाण असं या आरोपीचं नाव आहे. ही घटना नांदेड जिल्ह्यातल्या धनेगाव परिसरात घडली आहे. आरोपी हा नांदेड येथील विमानतळ ठाण्यात हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. घटनेबाबत अधिक माहिती अशी की कुटुंबातील किरकोळ वादातून पोलीस कर्मचाऱ्यांना टोकाचं पाऊल उचललं. त्याने आपल्या पत्नीची गोळ्या झाडून हत्या केली आहे. अफजल पठाण असं या आरोपीचं नाव आहे. तो नांदेड येथील विमानतळ ठाण्यात हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे. तर नाझीम बेगम असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. अफजल पठाण यांचे त्यांची पत्नी नाझीम बेगम यांच्यासोबत काही कारणामुळे भांडण झालं. भांडणाचा राग मनात असल्यामुळे त्यांनी आपल्या जवळ असलेल्या बंदुकीतून पत्नीवर गोळ्या झाडल्या. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या नाझीम बेगम यांचा जागीच मृत्यू झाला. पत्नीच्या मृत्यूनंतर अफजल पठाण हा स्वतः ग्रामीण पोलीस ठाण्यात हजर झाला, अशी माहिती समोर आली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली.